हे जांभळीचं झाड आहे, पण अजून काय जांभळं काय अजून पिकले नाहीत. इथे पण करवंद पाने पिकलेत. धर तू एक खा, मी एक खातो.
दोनच आहेत.
होय,
हा वरती आहे. पण ते खरा
हे पण आमटोरीच आहे रे.
खरा आहे बरोबर
खालचं काढ ना.
टेस्ट आहे.
साडेपाच वाजले. इकडे ना किरव्या भरपूर भेटतात पावसाच्या टायमाला. इकडे खाली हे आहे ना केतकीचं झाड आहे, ह्याच्यावरती ना केवडे लागतात. काढताना जपून काढावा लागतो केवडा, साप असण्याची शक्यता असते. पाणी किती आहे बघूया विहिरीला.
बर.
ही गावची विहीर आहे, नवीन विहीर. अरे पाणी आहे भरपूर आहे.
काय
मोबाईल जायचा माझा पाण्यात. पूर्ण खाली काला दगड आहे आणि तिकडे ना खा मोठा झरा आहे, तिकडे मोठा झरा लागलाय. असे दोन तीन मोठे झरे आहेत. चल
चल चल ना ते आटकं बघ ना.
आणि आता आटकांचा सीझन गेला.
असली
हा बघा पूर्ण काला दगड लागला आहे विहिरीला ह्या.
नाही केव्हा भेटेल
हम्म. नाही इकडे नाही किरव्या भेटणार, घुबड भेटतील घुबड. इकडे पण ना पावसात भरपूर किरव्या भेटतात. इथे तर दरवर्षी किरव्या असते म्हणजे असतेच. अटकं नाही रे, अटकांचा सीझन आता गेला. होळीच्या टायमाला आलो होतो ना, तर ह्या अटकीवरती आम्ही अटकं काढलेली होती. ही बघा भरपूर लागली होती. तर आता सीझन गेलाय अटकांचा. अरे जबरदस्त पिकले बघ ना. थांब, हा खा काढ, मला पण ठेव. तर ह्या करवंदीवरती खूप सारी करवंद आहेत. ही बघा जबरदस्त. खाऊया आता. गोड आहेत,
काय लागली होती ना.
मस्त आहेत. कोंबडा की कोंबडी? हा कोंबडा आहे. लाल म्हणजे कोंबडा आणि पांढरी म्हणजे कोंबडी. ही कोंबडी आहे. हे बघा, हे कुड्याचं पान आहे, त्याच्यामध्ये मी कोकम ठेवलेत, घरी न्यायचे. पण हात काय रे तिकडं पिकलेत. आणि ऊन पण भरपूर पडतंय गावी. तर मग करवंद्या उन्हातून लवकर पिकतात. करवंद्याच्या जाली भरल्यात नुसत्या, पण अजून काय एवढ्या काय पिकायला काय सुरुवात नाही झाली. कुठं कुठं दिसतात. तिथे काय पन्या, ही बघ मोठी टपोरी करवंद आहेत. ही बघ
आई हा हा आई धावलं खाली असतील.
तेवढी करवंद आहे बघा. ही काय कोंबडी.
मला भेटले. अरे होय रे, ही बघ खायची बघितली किती मोठी.
तिथे ना सापाची म्यान आहे, ती बघ
कुठे लाक्या
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
दाखवतोय.
झाड आहे की?
हम्म
हा दिसली दिसली दिसली.
हे बघा, हे बघा सापाची म्यान. साप आता टाकून गेलाय. आता नव्हे, भरपूर दिवस झाले पिकले. आणि आता वाजले संध्याकाळचे सहा. हे बघा, म्हणजे आता सुरुवात झाली करवंद पिकायला. आह. जास्त पण खाऊ नये करवंद, कारण गरम आहेत करवंद.
त्यामुळे खाली दाबून
हा हम्म हे बघ मध्ये बघ आहे.
भारी आहेत ना बघ. जबरदस्त खाली असतात.
या आदमीची फळं आहेत. हे बघा कोंबडी गेली, कोंबडी गेली. हे बघा कोंबडी तिकडे गेली, रान कोंबडी. लाल झालेत, पिकतील, तयार झालेत. होय, टाइम लागतो करवंद पिकायला. ऊन पडलं ना, उन्हावरती आहे. ऊन तर काय गावाला भरपूर पडतंय.
इकडे तर मला दोन करवंद भेटली तसं म्हटलं तर
कुठं कुठं लागलेत आता पिकायला.
तरी पण एक टेस्ट करून बघूया काय हरकत.
बघ कसं गोड आहे की आंबट आहे. गोडच असेल.
पडला होता आई पडला.
पडला,
टेस्ट करेंगा तरी बी.
उचल तरी पण. गोड आहे.
अरे
हा एक मी खातो. हम्म, गोड आहे.
चांगला कुत्रा असता ना, चांगलं केलं का
हम्म. कुड्याची फुलं बघा, कुड्याच्या फुलांची पण मस्तपैकी भाजी होते. आणि शेंगांची पण करतात, कवळ्या शेंगांची. आता फुलं आलेत, पावसामध्ये ह्याला शेंगा येतील. मस्त वाटते ना, भारी.
चार करवंद एकदाच भेटली.